सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
देवळाली कॅम्प भागात चोरी करणाऱ्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने तब्बल अठरा वर्षांनी ताब्यात घेतलंय. आज दिनांक सतरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार देवळाली कॅम्प भागात चंदनाचे झाड चोरी केल्याप्रकरणी अठरा वर्षांपूर्वी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी पोपट उर्फ पप्पू लहानू सूर्यवंशी हा चोरी करून श्री स्वामी समर्थ मंदिराजवळ संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे पळून गेल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे व पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी जाऊन पप्पू सूर्यवंशी याला ताब्यात घेण्यात आलाय. पुढील तपासासाठी त्याला देवळाली कॅम्प पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची उल्लेखनीय कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, संजय सानप, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, महेश खांडबहाले, प्रवीण वानखेडे, सुनील खैरनार अशांनी केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik महानगरपालिकेकडून सर्व मालमत्ता धारकांसाठी महत्त्वाची सूचना. एक डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान थकीत मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मिळेल पंच्याऐंशी टक्के शास्तीमध्ये सवलत. तसेच nashik महानगरपालिकेत सार्वजनिक सुट्टीच्या दिवशीही वसुली कार्यालय सुरू राहतील. आजच कर भरा, शास्तीमुक्त व्हा आणि जबाबदार नागरिकत्व निभवा. Nashik महानगरपालिका मालमत्ता कर विभागामार्फत जनहितार्थ प्रसारित.